Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा तालुक्यातील राजापूर विकास सेवा सोसायटीच्या दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या कालावधीत झालेल्या दप्तरी कामकाजाची फेरतपासणी करण्याची मागणी chairman Shripad Kawaste, vice chairman Mahadev Shelke आणि संचालक मंडळाने केली आहे. यामध्ये विविध आर्थिक अनियमितता आणि त्रुटी आढळून आल्याची त्यांनी माहिती दिली आहे. संस्थेच्या पातळीवर तपासणी करताना सभासदांच्या थकबाकीची स्थिती दुसऱ्या सोसायट्यांमध्ये वर्ग केलेल्या सभासदांची थकबाकी राजापूर सोसायटीमध्ये आहे. सोसायटीचे कामकाज पाहताना संचालक मंडळाच्या लक्षात आलं की सोसायटीचे सभासद व बँकेकडे असलेले सोसायटीचे येणे देणे यामध्ये मोठी तफावत आहे. सदर कालावधीमध्ये सुमारे एक कोटी पन्नास लाख रुपयांची अनियमितता आढळली. तसेच सोसायटीच्या दप्तरातील कामकाजामध्ये अफरातफर झाल्याचं दिसून आले. तसेच कर्ज भरताना त्रुटी, काही सभासदांनी कर्ज भरलं असूनही त्यांना नील दाखले दिले गेलेत. कर्जमाफीची स्थिती, दोन हजार आठ दोन हजार नऊ मध्ये काही सभासदांना कर्जमाफी झाली होती, त्यांची थकबाकी अद्याप कर्ज व सुलझलेली नाही. अनियमित कर्ज वाटप, कर्ज खात्यांमध्ये तीनशे नऊ कर्ज खाती नसलेल्या सभासदांची थकबाकी सापडली. क्षेत्रानुसार कर्ज वाटप, क्षेत्र कमी असलेल्या सभासदांना अधिक कर्ज वाटप करण्यात आले. कर्जमाफीचे परिणाम, दोन हजार एकोणीस मध्ये कर्जमाफी झालेल्या सभासदांच्या थकबाकीचा तपास करणे बाकी आहे. डबल कर्ज दाखवणं, काही सभासदांचं नाव डबल कर्ज दाखवण्यात आलंय. कर्ज वसुलीची स्थिती, दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस कर्जमाफी झाली, परंतु काही सभासदांचे कर्ज वसूल झालेलं नाही. कुकडी साखर कारखाना शेअर्स, दोन हजार चार पासून कुकडी साखर कारखान्याच्या शेअरची वसुली झालेली नाही. वर्ष दोन हजार बावीस मधील व्याज भरणा, दोन हजार एकवीस बावीस मध्ये व्याज भरणा अपूर्ण आहे. लिखित खतावणीमधील त्रुटी, संस्थेची लिखित खतावणीमध्ये अपूर्ण माहिती आहे. संघीकरणाच्या स्थिती, दोन हजार पंधरा सोळा पासून संघीकरणात त्रुटी आढळल्या. राजापूर विकास सेवा सोसायटीमध्ये झालेल्या अनियमितता आणि त्रुटींच्या तपासणीसाठी संस्थेने सहाय्यक निबंधक सहकारी संस्था श्रीगोंदा यांच्याकडे फेरतपासणीची मागणी केली आहे. सोसायटीच्या संचालक मंडळानं या प्रकरणाचा सखोल तपास करून यातील दोषींवर आवश्यक ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी निवेदन देताना राजापूर सोसायटी संचालक मंडळ सन दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस मधील Shri Shripad Kawaste chairman, Mahadev Shelke vice chairman, Appasaheb Rasal संचालक, युवराज थेऊरकर संचालक, बाळासाहेब शेळके संचालक, गोरख पोटावले संचालक, कांतीलाल वीर संचालक, राजाराम ढवळे संचालक, सागर धावडे संचालक, ग संजय गव्हाणे संचालक, रघुनाथ मोरे संचालक, सौ अंजनाबाई धावडे संचालिका, सौ अंजुबाई धावडे संचालिका, सुभाष व्यवहारे स्वीय सुभाष व्यवहारे स्वीकृत संचालक, सर्जेराव वीर स्वीकृत संचालक इत्यादींनी निवेदनावर सह्या केल्यात. सहाय्यक निबंधक थोरात यांना निवेदन देताना यातील बहुतांश पदाधिकारी उपस्थित होते.
मी श्रीपद कवास्ते, राजापूर विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन. आज आमच्या सोसायटीच्या लेखा परीक्षा परीक्षणासाठी आम्ही ए आर ऑफिसला अर्ज दाखल केलेला आहे. तरी आमच्या सोसायटीत आम्ही सध्या आमच्या हिशोबाने जे चेकिंग केलं, म्हणजे अहवाल सादर केला, त्यात.
दीड कोटीचा अफरातफर झाली असं आमच्या हिशोबाने आम्ही ते केलेलं आहे आणि त्यात जे काही कमी जास्त होईल ते साहेब ठरवतील. आमच्या हिशोबाने असे काही सभासद आहेत की त्यांनी कर्ज काढले, त्यांच्या नावावर क्षेत्रसुद्धा नाही. असे जवळपास पंधरा मुद्दे, ते पंधरा मुद्द्याच्या हिशोबाने आम्ही ते दाखल केले. त्याचं काही जे काही डिटेल असतात ते साहेब ठरवतील. त्यांना.
राजापूर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित, राजापूर, तालुका श्रीगोंदा या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांनी आज अ, कार्यालयात समक्ष उपस्थित राहून अ, राजापूर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे फेरलेखा परीक्षण करण्याची मागणी केलेली आहे. अ, यामध्ये त्यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या कालावधीमधील दप्तराचं फेरलेखा परीक्षण करावं अशा विनंती अर्ज व त्या अनुषंगाने काही माहिती आणि संस्थेच्या स्तरावरील अ, दप्तर, अ, सद्यस्थिती सचिव हे सुद्धा त्यांच्या समवेत उपस्थित होते, त्यांनी मला सादर केलेलं आहे. या संस्थेच्या मागील फेरलेखा परीक्षणाची अ, छाननी करून तसेच अ, संस्थेने सादर केलेल्या कागदपत्राची छाननी करून अ, फेरलेखा परीक्षणाबाबतचा प्रस्ताव अ, वरिष्ठ कार्यालयास अ, सादर करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे.